हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले सकाळच्या स्वयंपाकाची आणि नाश्त्याची तयारी. तर कोंबड्यांचा आवाज तुम्ही बघितलाच असेल. तर गावी असले की असा कोंबड्यांचा, चिमण्यांचा, वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज ऐकायला मिळतो. शेळ्यांचा पण येतो अधूनमधून. तर आता खूप दिवसानंतर मी व्हिडिओमध्ये प्रकट झालेले आहे. तर त्याचं कारण पण तसंच आहे. मी होते आता माहेरी आणि माहेरी कसं मम्मीच सगळं करायची, स्वयंपाक, कपडे, भांडी जे काय आहे ते. त्यामुळं मी मम्मी जे काय करते ते तुम्हाला फक्त दाखवायचे. आणि मला कसं सवय आहे, मी स्वतः काय करत असेल तर मला दाखवायला आवडतं. तसं आता इकडे आल्यापासून मी माझ्या आता रुटीनमध्ये आले. स्वयंपाक, नाश्ता जे काय आहे तर मी बनवत असते. चला म्हणलं आता व्हिडिओला पण आपले जसं अगोदर व्हिडिओ होते तसे व्हिडिओ काढायला सुरुवात करूया. त्यामुळे आता पोहेची सगळी तयारी वगैरे करून घेतली. पोहे बनवायला लागले. एका साईडला दूध गरम करायला ठेवलं होतं. दुधाचा गॅस पण बंद केला. संचितला पोहे आवडतात, त्यामुळं पोहेचा आज बेत आहे. आणि स्वयंपाक झाला की लगेचच आता कसं कपडे वगैरे धुवायचे आहेत. इथं मशीन आता नाही, त्यामुळे हातानेच कपडे धुवावे लागतात. आता पुण्याने आणलेली मशीन आहे पण जोडली नाही, कारण इथं कसं जास्त नसतो आम्ही कधी. तर आता गरमी वगैरे, पंढरपूरला गरमी खूप जास्त असते, त्यामुळे इथं घर आहे, झाडं वगैरे आहेत, छान वाटतं. त्यामुळं मग इथं येतात आणि दीड दोन महिना राहायचं, नंतर पंढरपूरला जायचं. तर असं असतं रुटीन. त्यामुळं मी आणलेली मशीन पण नकोच म्हणले दादा जोडायला, कुठं जास्त नसतोच आणि उगाच जोडायची नंतर तशीच पडून राहायची. त्यामुळं मशीन वगैरे तशीच ठेवली. आणि आता संचितचं स्कूल पण पंधरा तारखेपासून सुरू होईल. आणि मग इथून आता आम्ही जे काय पुण्याने जे शिफ्ट केलेलं सामान सगळं होतं ते सगळं इथंच सामान आहे. त्यामुळे आता त्यात सामानामधून जे काय आम्हाला लागणार आहे, महत्त्वाचं आहे, तर ते आता साईडला काढायचं आहे. आणि कपडे त्यात त्यातल्या त्यात म्हणलं तर सगळं म्हणलं तर संचितचे कपडे, माझे कपडे, संचितचं स्कूलचं स्टडी टेबल वगैरे आहे. तर जे महत्त्वाचं आहे तर ते सगळं साईडला काढून ठेवायचं आहे. म्हणजे कसं पंढरपूरला जाताना ते सगळं सोबत घेऊन जावं लागेल. त्यामुळे आता चार पाच दिवस राहिले, सगळे पटापटा पटापटा जे काय सामान खूप जास्त तिकडून आणलेलं आहे, त्यामुळे ते सगळे पोती वगैरे आहेत तर ते सगळे खोलून त्यातलं महत्त्वाचं ते सगळं साईडला काढून ठेवायचं आहे. कोंबडासारखाच ओरडतोय. दुपारच्या सव्वा तीन होत आले आणि सकाळ असल्यासारखं ओरडायला लागला आहे. <laughs> तुम्हाला स्पष्टच आवाज ऐकायला येत असेल आता. त्यामुळं पोहे पोहेवर झाकण ठेवलं. थोडंसं पोहे कसं झाकण ठेवलं की अजून छान मऊ होतात. आणि लगेच चॉपिंग बोर्ड वगैरे सगळं धुवून पण ठेवलं. आणि जे पोहे स्वच्छ धुवून घेतलेली चाळणी होती तिला पण धुवून ठेवली. आणि जे कट्ट्यावर काय आता पोहे काय पण बनवू आपण, थोडंफार तर सांडतंच खरकटं वगैरे काय, तर मग ते सगळं आता मी माझ्याजवळ असा ब्रश आहे आणि त्या ब्रशने सगळं खरकटं आहे तर असं जे काय खाली सांडलेलं वगैरे आहे तर ते सगळं गोळा करून घेत असते. काय रे सारखाच कोंबडा ओरडतोय. आणि सगळं गोळा करून मग असं टाकून देत असते. आणि बाहेर बसले मी, घरात बसले की संचितचा खूप गोंधळ असतो. झाडाखाली बसले मी आणि झाडाखाली बसले की असं कोंबड्यांचा, कुत्र्यांचा आवाज येतो. असं ते तुम्हाला पण गावाकडे असल्याचं छान फील येईल कोंबड्यांचा आवाज आल्यावर. आणि वेगवेगळ्या प्रकारचे चिमण्या पण आहेत. चिमण्यांचा व्हिडिओ पण काढायला लागले का उडून जाते. आला बघा, चला कापूनच खाऊ आपण. कोंबड्याला एवढा ओरडायला लागलाय. <laughs> आणि एक तर काल काय झालं, म्हणजे असं एक कुत्रं पण आलं होतं आतमध्ये. गेट असं उघडला की कुत्रं आतमध्ये आलं होतं आणि किती त्याला आम्ही हाणून लावत होतो, जा जा बाहेर. तर त्या कुत्र्याला अजिबातच समजत नव्हतं. आतमध्येच कंपाऊंडमध्येच गोल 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 फेरे मारत होतं. अक्षरशः ते गेट तसंच उघडं ठेवलं होतं दीड पावणे दोन तास. नंतर मग ते जेव्हा त्याला समजलं की हा बाबा इथून जायचं आहे, तेव्हा ते बाहेर गेलं. आता कंटिन्यू फिरत होतं कुत्रं, अजिबातच त्याला काय समजत नव्हतं कुठून जायचं आणि काय. आलेला रस्ता पण त्याच्या लक्षात नव्हता बहुतेक कदाचित. चला असू द्या, आता कुत्र्यांचा, मांजरांचा, कोंबड्यांचा खूप विषय झाला, कारण इथं आहेच आवाज येतोय सगळा कोंबड्यांचा, चिमण्यांचा आता आवाज येतोय बघा. आणि चला या पटकन, तुम्हाला पोहे खायला आवडत असतील तर आता हे दादांना पोहे देते. दादांना जास्त शेंगदाणे आवडत नाहीत, त्यामुळे मी जास्त शेंगदाणे आलते म्हणून थोडेसे शेंगदाणे कमी केले. बघा कोंबडा कसा ओरडतोय. <laughs> आणि मग आता हे संचेसाठी द्यायला लागले. संचितला मिरची बघून द्यावी लागते, मग मिरची तरी पण जातेच. मग नंतर ती मिरची जी काय वाटले की मग ती कमी करायची. आणि सकाळचं कसं छान वाटतं थोडंसं. आता मी बघू शकता, मी आता हे करते ना तर ऊन आहे आणि नंतर अचानकच सगळं चेंज होतं, आबाळ येतं, नंतर थोडंसं ऊन पडते, नंतर अचानकच आज आता तर काय झाले, एक तीन चार दिवस झालं कंटिन्यू एक दुपारी दीड दोन वाजत आल्या की पाऊस पडतोय. दीड दोन अडीच वाजत आल्या की तिथून पुढं पाऊस पडतोय. तिथून पुढं जे पाऊस पडतोय ना, भरपूर भरपूर पाऊस पडतोय, रात्रभर पाऊस चालू असतो. इतकं पाणी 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 सगळीकडं होतं. पण नशीब काल पण इतका पाऊस झाला पण लाईट गेले नाही. नाहीतर होतं कसं, गावाकडं पाऊस पडायला लागला की पहिली लाईट जाते आणि मग लाईट गेली की मग अजिबातच करमत नाही, कंटाळा सगळं नको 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 वाटतं. तसं अजिबातच नव्हतं इकडं, लाईट वगैरे काही गेली नाही. तर इथं ठेवला तर चहा पे ठेवला आहे. पोहे झाले की मी लगेच चहा वगैरे पित असते. चला या तुम्ही चहा वगैरे पेला. चहाला या पेल्यामध्ये गाळून घेतलं जे काही होतं खरकटं, चहाची गाळणी, गाळणी नाही काय म्हणतो, चहापत्ती होती तर ती डस्टबिनमध्ये टाकली. आणि आता झाडून घ्यायला लागले मी. झाडून घेऊन कचरा वगैरे सगळं भरायचा आणि मग नंतर जे काही बाकीचे कपडे आहेत तर ते कपडे धुवायला जायचं. आता तुम्हाला मी वरून पण थोडासा व्ह्यू दाखवते. गावाला कसं पाऊस पडला की एकदम छान वाटतं आणि हिरवळ वगैरे आहे, शेती वगैरे आहे. आता आमचं जे घर आहे ते शेतातच आहे. म्हणजे शेतात म्हणजे जवळपास घर आहेत पण शेतातच म्हणूया आपण, कारण हा जे घर आहे तर ते सगळे शेतातच राहिल्यासारखे आहेत. कारण इथं बाहेर मोठं दुकान वगैरे असं अजिबातच काही नाही. त्यामुळं जसं आहे तर तसं हे करावं लागतं. म्हणजे जास्त सामान वगैरे काही मिळत नाही. जे सगळं आई काही करतात तिथं राहायचं म्हणलं की पंढरपूरनं सगळं किराणा वगैरे भरायचं. इथं बाकी काही मिळत नाही, त्यामुळे जास्त अपेक्षा वगैरे पण ठेवायची नाहीत. आईस्क्रीम खायचं, हे खायचं, ते खायचं, काहीच मिळत नाही. साबणसुद्धा चांगले कपड्याचे मिळत नाहीत. त्यामुळं सगळं पंढरपूरनंच आई भरतात. तर इथं बघू शकता कपडे निरम्यामध्ये भिजत घातलेत. आता ह्या दगडावर कपडे बसून धुत असते मी. आणि तुम्हाला वरून पण छान मस्त असा व्ह्यू दाखवते, एकदम छान वाटतं वरून. आणि म्हणलं चला आता दाखवूया तुम्हाला. जिन्याने असं चालले मी, वरती कोणच जात नाही. हे जुन्या पत्र्याचंच असं टॉयलेटकडे जायला पाऊस वगैरे आला की मग भिजतं, त्यामुळे जुने पत्रे होते शिल्लक, त्यामुळं मग हे जुन्या पत्र्याचं तिथं छोटंसं आपलं काय म्हणूया आपण ते पत्रे टाकून घेतलेत आणि वरून पण असं साईडनी काही केलं नाही. आणि इथं पण आहे पत्राच टाकून घेतला इथं पण. इकडचा पण काय प्रॉब्लेम होते, ऊन खूप जास्त पडलं की पाऊस पडला की तो दरवाजा फुगत होता आणि नंतर दरवाजा पॅकच होत नव्हता, त्यामुळे ते पत्रे तिथं टाकून घेतले. आणि मस्त असं इथून गेट आहे, मस्त अशा अशोकाची झाडं, इकडं नारळाची झाडं आणि हे शेतात सगळं काय केलं, इथं काहीच लावलं नाही. आणि एकदम मोकळं किती छान वाटतं बघा, एकदम फ्रेश, प्रदूषण नाही काय नाही, डोळ्यांना पण छान वाटतं. मी काय केलं, व्हिडिओ वगैरे काढला. व्हिडिओ काढून झाले की बराच वेळ बघत बसले होते आणि बघून छान डोळ्याने आनंद घेऊन झाला की मग आहे तर मग खाली आले. तर तिथे बघू शकता छान आहे, एकदम मस्त छान वाटतं. आणि मी आले की वरून बघतच असते, पण माझं कसं असतं, संचितला संचित मला बघत नाही ना हे बघून मग मला वरती यावं लागतं. नाहीतर कसं होतंय मग संचित संचित लगेच मला बघितला की लगेच मागं येतो माझ्या माझ्या मागं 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 लगेच. आणि इथं कसं वरती साईडने काय म्हणतात त्याला तसलं केलं नाही, ते पण करायचं होतं पण काही ते कोण राहणार नाही, त्यामुळे नको म्हणले उगीच खर्च कशाला करायचा, त्यामुळे ते तसं राहिले. आणि इथं बघू शकता पाऊस पडलेला आणि या पाऊस पडल्यावर एवढे सगळे किडे आलेले आहेत बघा. एवढे किडे होते ना सगळं अक्षरशः फुलं पडल्यावर कसं फुलांचा पसारा पसारा होतो की फुलांचा असा, तसं ते किड्यांचं झालं होतं सगळं. शेंगा पण थोड्याशा वाळत घातल्या होत्या सगळीकडे. संचितचा चालला होता खेळ, संचित म्हणत होता मी खेळत बसतो. नंतर संचित खेळतोय तोपर्यंत मी काय केलं, माझ्यासाठी कैरी कट केली आणि मस्त अशी दुपारच्या टायमिंगला कैरी खायची. दु दुपारचं जेवण झालं होतं आणि मग साडेतीन चार वाजता अशी कैरी खात बसते. संचितचा चालू होता खेळ. कैरी खाऊन झाली का माझी, त्यानं जेवण काही केलंच नव्हती त्यांनी. तो म्हणला मी जेवण नाही करत आणि अजून पण संचितने जेवण केलं नाही. संचित तसंच आहे, जेवणच करत नाही. आला की इकडं खेळ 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 खेळत बसतोय, जेवणाकडे जास्त त्याचं लक्षच नसतं. त्यामुळं आता हे सगळं खेळत बसला होता, त्याला पाहिजे होते फुलं. आणि हे फुलं घेऊन काय करतो, माझी किचन कट्टा पुसायची बादली आहे, त्या बादलीमध्ये सगळी फुलं टाकणार. आणि एक त्यांनी असं हे पण केलं आहे, लाकूड पण केलं आहे, त्या लाकडाने हलवत बसतो किंवा पळी तर घेतो आणि त्या पळीने सगळं व्यवस्थित हलवत म्हणतो की हे मी आज आज त्यांनी हे बनवतो पनीर करतोय. तर हे त्याची पनीरची भाजी आहे, अशी व्हेज पनीरची भाजी. काय काय त्यांनी फुलं वगैरे टाकलेत, हलवत बसतो आणि त्याला भाजी म्हणतो. इथं भोपळ्याचा मी रस्सा केला होता, चपाती केली ती. भोपळ्याचा भोपळ्याचा रस्सा काही त्यांनी खाल्ला नाही, मला नाही खायचा म्हणला, फक्त चपाती चपाती त्याला चारली मी. आणि असं असतं नंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी वगैरे करायची. संध्याकाळचं स्वयंपाकाचं कसं होतं, पाऊस आभाळ वगैरे आले की लाईटीचा काहीच भरोसा नसतो. त्यामुळे मी काय करते, एक साडेचार पावणे पाच म्हणजे पाच नंतर स्वयंपाकाला सुरुवातच करते. चहा वगैरे करायचा आणि लगेचच स्वयंपाकाला तयारी करायची. म्हणजे कसं नंतर लाईट जरी गेली तर काय वाटणार नाही, नाहीतर लाईटीमध्ये अजिबातच काय करू वाटत नाही. तर हे बघा, मी माहेरी जायच्या अगोदर दीड महिन्यापूर्वी तिथं सगळं शेंगा लावायला लागले होते. तुम्ही व्हिडिओमध्ये जे कोण डेली व्हिडिओ बघते त्यांना माहिती पण असेल, बैलाने सगळं नांगरून वगैरे घेत होते.
आणि आता मग सगळं नांगरून वगैरे झालं की तिथं दीड महिन्यामध्ये शेंगासुद्धा आलेत. त्यामुळं एकदम छान असं म्हणजे पाऊस वगैरे पडायला लागला की लगेच पटकन वाढ होती. आता इथं संचित चालू होतं. म्हणला म्हणला हे ह्याची पानं पण पाहिजेत. वेगवेगळ्या पानांचं काय ना काहीतरी करत बसतो आणि पानं घेऊन झाली का मग त्या पानं त्याच्यामध्ये टाकत बसला होता. तर हे बघा, असं वातावरणामध्ये अचानक चेंज होतो आणि पाऊस पडायला लागला. भरपूर असा मोठाच्या मोठा पाऊस झाला आणि हा जो पाऊस चालू झाला ना, भरपूर एक जवळपास दीड पावणे दोन तास पाऊस पडला. आणि पाऊस पडला आणि बंद झाला की लगेच पाणी पण शोषून, पूर्ण पाणी शोषून घेतं. असं वाटतच नाही की पाऊस पडला आहे. आणि नंतर पण तुम्ही बघू शकता, हे बघा, हे नंतर पाऊस पडून झाल्यानंतर लगेच संचित खेळत होता क्रिकेट. संचित आणि दादा दोघे क्रिकेट खेळत बसले होते. संचित म्हणला, दादा टाका बॉल. आणि असं वाटतच नाही की पावसानंतर झाले, कारण किती जरी पाऊस पडला ना, जमिनीमध्ये पाणी शोषूनच घेते जमीन आणि ते पाणी गायबच होते असं असतं. नंतर संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे झाला होता. मी शेंगा शिजायला ठेवत होते आणि शेंगांचा व्हिडिओ आहे तर शॉर्ट अपलोड झाला आहे, तुम्हाला बघायचा असेल तर तो पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि कसं भाजून वगैरे खाल्ल्यातच आणि मला शिजवून पण शेंगा आवडतात खायला. आता शिजवून खायचं म्हणलं की जास्त शिजवायचे नाहीत आणि जरी शिजवल्या तर पटकन संपवाय पण लागतात, नाहीतर त्या शेंगा खराब होतात. आणि मग मी शिजवून घेतल्या, भरपूर असं मीठ टाकायचं, थोडीशी हळद घालायची, कुकरला एक दोन तीन शिट्ट्या काढायच्या आणि कमी गॅसवर शिजवून घ्यायचं.